शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. खरं तर जिथे आमचं शिफ्टिंग झालं आहे त्या रूममधली, त्या घरातली माझी पहिली सकाळ आहे ही. आणि माझ्या लेकी अजून झोपल्या आहेत. सामान अजून आमचं हे बघा शिफ्टिंग करायचं आहे, त्याच्यामुळे सर्व सामान तसंच आहे. म्हणजे अजून सेट करायचे, कबडमध्ये लावायचे. आणि हा गडवा माझ्या लेकीने मला दिला आहे. सो की ह्यातलं पाणी पीत जा मम्मा तू, छान असतं म्हणून. छान आहे गडवा, मला फार आवडलेला आहे हा गडवा. आम्ही काही वस्तू घ्यायला गेलो होतो त्यावेळेला मी हा तिथे बघितला आणि मला खूप आवडला. खूप अँटिक आहे, वेगळा आहे काहीतरी. तर ती मला बोलली होती, मम्मा घे हा तुझ्यासाठी. आणि मग तिने पैसे साठवलेले होते ना मी दिलेले, तर मी नको म्हटले होते, तो महाग होता म्हणून. मग तिने मला पुढं येऊ दिलं, म्हणजे मी दुसऱ्या दुकानात गेले बघायला, तर तिने ते घेतला, मला दाखवला सुद्धा नाही, तसंच बॅगमध्ये टाकला. आणि मग काल रात्री पाणी भरून ठेवलं त्याच्यामध्ये आणि मी आज सकाळी उठल्यावर बघितलं तर गडवा होता इथे. <laughs> So thank you Pelu, Praju, thank you so much. आणि यस, आता माझे छोटे छोटे ब्लॉग पण तुम्हाला नक्की बघायला भेटतील, की त्यातनं नक्कीच काहीतरी तुम्हाला प्रेरणा मिळेल अशीच. सो तांब्याच्या भांड्यातलं पाणी हे खरंच उठल्याबरोबर उपाशी पोटी प्यावं अशी माझी आजी आजोबा म्हणायचे. त्यामुळे आपल्याला पोटाचे जे विकार असतात, आजार असतात, ते होत नाही आणि आपल्या शरीरासाठी चांगलं आहे. तर मला असं वाटतं की सगळ्यांनी फॉलो करावं तांब्याच्या भांड्यातलं पाणी.